उपजीविका करते, मुळांवरती उपजीविका करते.
मुळांवरती.
मुळांना कुरतडते आणि मुळांना कुरतडल्यामुळे झाड सुकलेलं दिसतं आणि झाड आडवं पडतं किंवा डायरेक्ट उभं आहे सुकलंय म्हणून आपण पाहिल्यानंतर असं झाड अलगद उपटून जमिनीतून बाहेर येतं, बरोबर आहे. ही कीड जी आहे या किडीच्या कंट्रोलसाठी सध्या बाजारपेठेमध्ये कोणतंच कीटकनाशक काम करत नाही. का बरं? कारण नेमारिच अल्ट्रा किंवा नेमारिच हे दोनही प्रॉडक्ट आपण धन्वंतरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे दोन महत्वाची कारण आहेत. ही कीड कुठं आहे? हिला कंट्रोल करायचं म्हणजे कीटकनाशकं कुठं वापरायची? जमिनीमध्ये जाणारे कीटकनाशकं पाण्यामध्ये जातात, तेच पाणी विहिरीतून बोरवेलमधून आपण पितो आणि आपल्या शरीरात कीटकनाशकं जायला लागतात. आणि म्हणून ती जर कमी करायची असतील तर मग या किडीला कंट्रोल कसं करायचं? बरं, ही कीड कीटकनाशकाला दाद का देत नाही? याचं कारण काय आहे? कीटकनाशकांचा वास येतो, वास येतो ना. जशी जमिनीमध्ये तुम्ही कीटकनाशक वापरलं ही कीड अजून खोल जाऊन बसते
हो.
आणि वास गेला की परत वरती येते,
ते वर वरती येते.
वास संपला की परत वरती येते. ती आपल्यापेक्षा जास्त हुशार आहे. किडे आपल्यापेक्षा फार हुशार आहेत, किडे माणसापेक्षा जास्त हुशार आहेत, लक्षात घ्या. आपल्याला वाटत असेल आपला ब्रेन फार आहे, असं नाही. निसर्गामध्ये प्रत्येकाचं वेगळं आहे. किडे प्रचंड हुशार आहेत. वास आला की ते खाली गेले, वास संपला की परत वरती येऊन मुळं कुरतडायला सुरुवात करतात. त्यामुळे शेतकरी दोन दोन तीन तीन चार चार वेळा कीटकनाशकं वापरतो तरी ही कीड आटोक्यात येत नाही. मग त्याच्यामुळे आपल्या नेमारिच अल्ट्रा काय आहे, तर आपल्या नेमारिच अल्ट्रामध्ये या किडीला मारणारी बुरशी दिलेली आहे. बुरशीला वासच नाही, त्याच्यामुळे शत्रू आता इथं बसलेले आहेत आठशे लोक, बरोबर आहे का नाही? आठशे लोक आहेत ना? आपल्या शेजारी पाजारी कुणाला कोरोना झालाय माहिती आहे का? नाही, कळेल चार दिवसांनी, घाबरू नका, सगळे सेफ आहेत, परंतु चार दिवसांनी कळेल ना. तसं होतं, Nemarich Ultra जमिनीमध्ये टाकल्यानंतर त्या हुमणीला कळतच नाही. Nemarich अल्ट्रातल्या बुरशी हळूहळू हळूहळू संपूर्णपणे त्या त्या आळीच्या त्वचेवरती वाढायला सुरुवात होती बुरशी. आणि एक दिवस असा येतो की त्या आळीला शोषण करायचं बंद होऊन जातं, का तर एवढी बुरशी वाढलेली आहे. आळी पाहिली का हातात घेऊन कधी? ओलसर असती ना, ओलसर जागीच बुरशी वाढती. आपल्या निमारीच्या अल्ट्रामध्ये असणारी बुरशी ज्यावेळी आपण पाण्यामधून देतो ती बुरशी ज्यावेळी हुमणीची आळी उन्हीची आळी सानिध्यात येते तिच्या त्वचेवरती वाढायला सुरुवात होते आणि संपूर्णपणे तिला वेष्टन केल्यामुळं त्या आळीचं शोषण होत नाही. आता तुमचा समजा इथं श्वास कोंडला गेला, सगळी दारं बंद आहेत, काय करणार तुम्ही? हा, पहिले दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करणार, बरोबर आहे ना? तसंच आहे, Nemarich अल्ट्राच्या माध्यमातून रिझल्ट यायला सुरुवात झाली तर सर्वात पहिल्यांदा रिझल्ट दिसणार कुठं? ही कीड बाहेर येते, ही कीड जमिनीतून बाहेर येते आणि बाहेर येऊनच मरते. आणि म्हणून Nemarich अल्ट्राचे रिझल्ट हे जमिनीतून बाहेर येऊनच कीड दिसणार, जमिनीत मेली असं सहजासहजी होणार नाही, कारण तिचं शोषण बंद झालेलं असतं. आणि म्हणून Nemarich Ultra देण्याचं कारण आपलं काय आहे, आपण अगोदर Nemarich आणलं होतं. Nemarich काय आहे, नेक्स्ट स्लाइड घ्या बरं.
नेक्स्ट. हा, सर्वात महत्वाचं, ही ज्या किडीची काय जीवनचक्र आहे ना, इथून चालू होतं आणि तिकडे भुंगेऱ्यापाशी जाऊन थांबतं. आता होतं काय की ह्या किडीचं एक जीवनचक्रामध्ये तिचा एक गुण आहे किंवा तिला ते वातावरण लागतं मिलनासाठी. ते वातावरण कोणतं आहे? पाऊस पडल्यानंतरची संध्याकाळ. ह्या किडीला कोणतं वातावरण लागतं? नर आणि मादी पतंग भुंगेरे मिलनासाठी कधी येतात? पाऊस पडल्यानंतरची संध्याकाळ. आणि त्यातल्या त्यात कोणता पाऊस? तो वळवाचा पाऊस. हॅलो, कधी पडतो वळीव? हा, मी तुम्हाला सांगितलं ना भूगोल बदललाय. आता वर्षातून किमान पाच वेळा वळीव पडतोय. सीझन बदललेला आहे पावसाचं.